राज्यामध्ये खाण आणि क्रशरचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर होतोय. पाहुयात Manchar च्या निघोटवाडीमधल्या ग्रामस्थांची व्यथा.
घराच्या भिंतीला पडलेले तडे, शाळेचे तुटलेले पत्रे, रस्त्यांची दुरावस्था, विहिरींचं आटलेलं पाणी आणि नापीक झालेल्या जमिनी. ही दृश्य आहेत Pune जिल्ह्यातल्या आंबेगाव तालुक्यातील Manchar जवळील निघोटवाडी गावातली. इथल्या खाण आणि क्रशरमुळे ही अवस्था निर्माण झाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या या प्रकाराला ग्रामस्थ अक्षरशः वैतागलेत. हा सर्व प्रकार बंद व्हावा यासाठी गाव बंद ठेवून ग्रामस्थांनी आंदोलन सुरू केलंय.
10 वर्ष होऊन गेली, कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आम्हाला योग्य असं उत्तर किंवा योग्य असं समाधान या ठिकाणी केलेलं नाही आहे. आज आपण हा जर परिसर पाहिला तर आमच्या निघोटवाडीचं एक सौंदर्य <clears throat> नैसर्गिक सौंदर्य लाभलेला हा परिसर आहे, परंतु याची अक्षरशः धुळधाण या ठिकाणी झालेली आहे. इथं संपूर्ण गावचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे.
गेले 10 वर्षापासून हा लढा आमचा चालू असून एकही शासन दरबार शासनाचा एकही माणूस संबंधित ग्रामपंचायतच्या कार्यालयात आला तर नाहीच, पण लेखी स्वरूपात सुद्धा आमच्या ग्रामसभेचा ठरावाचं उत्तर सुद्धा दिलेलं नाही. इथून पुढच्या काळामध्ये आम्ही सर्व ग्रामस्थ गावबंद ठराव घेतलेलाच आहे, पण ह्याच्यापेक्षा भयंकर आंदोलन आम्ही करणार आहोत.
दळणवळणचा जो रस्ता आहे त्या रस्त्याची इतकी बेकार अवस्था झाली जड वाहनांमुळं की वारंवार तो रस्ता रिपेअर करून सुद्धा त्या रस्त्याला खड्डे पडलेत. त्यामुळं परिस्थिती अशी झाली की शेतमालाची वाहतूक करणं अवघड झालेली आहे. त्यामुळं ग्रामस्थ त्या गोष्टीने त्रस्त झालेले आहेत.
हा जीवघेणा प्रकार बंद व्हावा यासाठी इथले ग्रामस्थ 7 वर्षांपासून प्रशासनाचे उंबरठे झिजवत आहेत. मात्र प्रशासन लक्ष देत नसल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. याबाबत महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता त्यांनी कॅमेरापुढे बोलायला नकार दिलाय. क्रशर मालक आणि अधिकाऱ्यांचे लागेबांधे असल्यामुळे मोठ्या प्रमाणात हा गोरखधंदा सुरू असल्याचा आरोप होतोय. हे खडी क्रशर बंद झाले नाहीत तर जगणं कठीण होणार असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यामुळे एल्गार पुकारल्यानंतर तरी प्रशासनापर्यंत ग्रामस्थांचा आवाज पोहोचणार का हे आता पाहावं लागेल. Saideep Dhoble, Zee Media, Manchar, Pune.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.